शिरूर लोकसभा मतदारसंघात अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून तिकीट घेऊन निवडणुकीच्या रिंगणात उतरलेल्या आणि 3 वेळा खासदार राहिलेल्या शिवाजीराव आढळराव पाटील यांना खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांच्याकडून पराभव स्वीकारावा लागला. परंतु पराभवाने खचून न जाता आढळराव यांनी पुन्हा कंबर कसली असून नुकतीच म्हाडाच्या अध्यक्षपदी त्यांची निवड झाली. मात्र तरीही आढळराव पाटील यांनी परत शिवसेना शिंदे गट पक्षात यावे अशी आग्रही मागणी कार्यकर्त्यांनी केली आहे. लोकसभा निवडणुकीत महायुतीची शिरूरची जागा अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला सुटल्याने शिवाजीराव आढळराव पाटील यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या सहमतीने राष्ट्रवादी पक्षात प्रवेश केला होता. परंतु या निवडणुकीत मतदारांनी त्यांना नाकारले, अमोल कोल्हे निवडून आले. त्यानंतर आता आढळराव पाटील यांनी पुन्हा शिंदे गटात यावे अशी मागणी जोर धरत आहे.